नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुजराती पद्धतीचे ढेबरा रेसिपी बनवणार आहोत, जी स्पेशली हिवाळ्यामध्ये हमखास बनवली जाते आणि हिवाळ्यामध्ये हवामानामध्ये थंडावा असतो, त्यामुळे शरीरामध्ये उष्णता टिकवून ठेवण्यासाठी ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा. पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी मस्त आंबट गोड आणि तिखट चवीची पौष्टिक रेसिपी आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी दोन कप एवढी मेथी स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेली आहे. यामध्ये एक वाटी कोथिंबीर घालून घ्यायची. दोन कप आपण इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपण भाकरीसाठी जे पीठ घेतो ना तेच पीठ इथं आपण वापरलेलं आहे. बाजरीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यामुळे मी इथे एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडे मसाले घालून घेऊया. एक चमचाभर धने पावडर, एक चमचा जिरे, दोन चमचे सफेद तीळ, एक चमचा ओवा घालायचा, पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घालायची. हिरवी मिरची अद्रक लसूणची आपण इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण इथे एक चमचाभर गूळ घेतलेला होता, त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून या पिठामध्ये घालून घ्यायचं. मेथी कडवट असते, त्यामुळे मेथीचा जो कडवटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी इथे आपण गुळाचा वापर करतो. तर इथे गूळ हा अगदी थोडासाच घातलेला आहे, त्यामुळे खूप जास्त काही गोड होत नाही. चवीप्रमाणे ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. आता हे सगळे कोरडे मसाले आपल्याला सुरुवातीला असेच मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे सुरुवातीला हे कोरडे मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता पीठ मळून घेण्यासाठी एक वाटी एवढं आपण दही घेतलेलं आहे. थोडं थोडं दही घालायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे, लागेल तरच आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला दह्यानेच आपण हे सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपण थोडं थोडं दही घालून आपण हे पीठ मळून घेतोय. खूप जास्त पातळसुद्धा आपल्याला हे पीठ करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही. आता पीठ मळून घेण्यासाठी जर तुम्हाला इथे कमी वाटत असेल दही तर अगदी दोन चमचे पाणी घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता आपलं इथं पीठ मळून झालं, यावरती एक चमचा साजूक तूप घालायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. म्हणजे आपलं हे पीठ आता इथं तयार करून झालेलं आहे. आता आपण लगेचच ह्याचे ढेबरे बनवायला घेऊया. याच्यातील एखादा छोटासा गोळा घ्यायचा, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि आता ह्याला लाटून घ्यायचा. बाजरीचं पीठ आहे त्यामुळे कडेनं त्याला थोडेसे चिरा पडतात. तर आता आपण हे थोडंसं लाटून घेतल्यानंतर तुम्हाला जर एकाच आकारामध्ये सगळे तयार करायचे असतील तर असं वाटीचं किंवा प्लेटचा आकार घ्यायचा आणि याने असं प्रेस करून ह्याला साईडच्या कडा काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला एकाच आकारामध्ये सगळे ढेबरे बनवून तयार होतील. तर इथं बघा आपलं या पद्धतीनं तयार करून झालेलं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही करायचे नाहीत, अगदी आपण चपाती करतो ना त्या पद्धतीने तयार करून घ्यायचे. तर इथं आपण दुसरासुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता त्यालासुद्धा आपण असं प्रेस करून ह्याला याच आकारामध्ये तयार करून घेऊया.
सगळे ढेबरे एकाच आकारामध्ये तयार करून घ्यायचे, म्हणजे ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. साईडनं अशी जर मेथी बाहेर आलेली असेल तर ती अशी आतमध्ये दाबून घ्यायची. तर इथं बघा या पद्धतीनं आपण तयार करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला ह्याची जाडीसुद्धा मी दाखवते. यावरती थोडेसे तीळ घालून घ्यायचे आणि लाटण्याने थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे तीळ व्यवस्थित आतमध्ये दाबले जातात. आता तीळ हे सुद्धा उष्ण आहेत, त्यामुळे आपल्याला उष्ण पदार्थ हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त खाल्ले पाहिजेत. या पद्धतीने मी दोन ते तीन इथे लाटून घेतलेत. आता आपण याला भाजून घेऊया. तर इथं गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला होता, त्यावरती एक चमचा साजूक तूप घालायचं आणि तयार करून घेतलेले हे ढेबरे त्यावरती घालायचे. वरून थोडंसं साजूक तूप लावायचं आणि दोन्ही साईडने तुपामध्ये छान असे खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, खूप जास्त हाय फ्लेमवरती हे भाजायचे नाहीत. मीडियम फ्लेमवरती अलटून पलटून आपण याला आता भाजून घेऊया. यामध्ये आपण बाजरीचा वापर केलेला आहे, तिळाचा वापर केलेला आहे, गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे जे ढेबरे आहेत ते छान असे पौष्टिक तयार होतात. तयार करून घेतलेले सगळे ढेबरे असे जाळीवरती काढून घ्यायचे, म्हणजे जास्तीची जी वाफ असेल ते निघून जाते आणि मस्त खमंग आणि खुसखुशीत असे हे ढेबरे बनवून तयार होतात. तितकेच हे पौष्टिकसुद्धा आहेत. मुलांना तुम्ही टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा लंचसाठी सुद्धा तुम्ही हा बेत आखू शकता आणि अगदी प्रवासात म्हटलं तर दोन ते तीन दिवस हे आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्याच नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.